असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आज आपण भुसावळ येथील भाजपचे आमदार जे संजय सावकारे जे आहेत, तर त्यांना जे मंत्रिपद मिळालं त्या संदर्भातली आपण एक माहिती घेत आहोत. त्यांचं वय 55 असून संजय सावकारे यांचं वय 55 असून डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर यांचं त्यांचं असं शिक्षण झालेलं आहे. आता हे जे या मतदारसंघामध्ये हे संजय सावकारे हे 2009, 2014 आणि 2019 यामध्ये ते आमदार होते आणि आता भुसावळ विधानसभा मतदारसंघातून ते चौथी टर्म आपली करत आहेत, चौथ्यांदा ते निवडून आलेले आहेत. तर हे सावकारे, संजय सावकारे यापूर्वी राज्यमंत्री आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री पण त्यावेळेस होतेच होते ते. तर पहिल्यांबरोबर त्याच्याबरोबर अनेक संस्थावरही त्यांचं वर्चस्व असून जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसंच जळगाव जिल्हा दूध संघ या संघाचे ते संचालक आहेत. त्याबरोबर त्यांनी विधानसभेमध्ये देखील फार चांगलं काम केलेलं आहे आणि विधानसभेच्या ज्या समित्या असतात विविध प्रकारच्या, तर त्या समित्यावर म्हणजे लोकलेखा समिती, धर्मदाय रुग्णालय तपासणी समिती अशा काही समित्या असतात, त्यांच्यावरही त्यांचं सदस्य म्हणून ते आहेतच. आणि ह्या सावकारे जे आहेत यांच्या पत्नी रजनी सावकारे याही महिला मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करतात. त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे आणि त्यांच्या आई या निवृत्त मुख्याध्यापक आहेत आणि मोठे बंधू आहे त्यांचे जे प्रमोद सावकारे हे सामाजिक कार्यकर्ते असून त्यांच्याकडून संजय सावकारे यांना नेहमीच त्यांच्या कामात मार्गदर्शन मिळतं असंही एक त्यांच्याविषयी बोललं जातं. तर ह्या भुसावळमध्ये, भुसावळ हा जो तालुका आहे हा तसा जिरायत ड्राय भागाचाच तालुका आहे. काही ड्राय भाग आणि काही एक बागायती, पण बागायती का थोड्या प्रमाणामध्ये आणि जिरायती बागायती असा एक संमिश्र असा तालुका असल्यामुळं या भागातील किंवा या तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न 3 टर्ममध्ये हे असले तर ही चौथी टर्म त्यांना सोडवण्यासाठी मिळालेली आहे आणि मंत्रिपदही मिळाले. त्यामुळं आता शेतकऱ्यांनी खूप आनंदित व्हायला पाहिजे, कारण त्यांचा जो मंत्री आहे एक कायमचा, तो आता चौथ्यांदा त्यांनी निवडून दिला आणि निवडून दिल्यामुळं त्यांना मंत्रिपदही मिळालं संजय सावकारे यांना. आणि आता त्यामुळं कदाचित या भागाचा भुसावळचा जो विकास आहे तो एक फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. भुसावळ हे मध्य रेल्वेचं एक मोठं जंक्शन आहे आणि त्या भुसावळमधून साधारण अनेक प्रकारच्या रेल्वे येतात. रेल्वे प्रवाशांचं देखील त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे आणि लोक रेल्वेने प्रवास करतात. त्यांच्या संदर्भातल्या काही सुधारणा त्या आता रेल्वे मंत्रीसुद्धा महाराष्ट्राचेच आहेत. त्यामुळं हे आमदार मंत्री संजय सावकारे हे त्या दृष्टीकोनातून प्लॅटफॉर्म वाढवणे किंवा एक चांगल्या पद्धतीचं म्हणजे विविध प्रतीक्षालय निर्माण करणे, त्यानंतर एक रेल्वे प्रवाशांना मोठमोठ्या सुविधा देणे, पाणी वगैरे, पाणी, अन्नपान, खानपान सुविधा वगैरे, त्यासाठी त्यांनी ते प्रयत्न केले. त्यानंतर मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे रस्ते आणि पाणी. तर हे शेवटपर्यंत रस्ते, गावखेड्यापर्यंत रस्ते गेले पाहिजेत, हा एक महत्त्वाचा भाग. आणि ते रस्ते नुसतेच असे एकेरी नको, तर दुहेरी रस्ते केले पाहिजेत आणि ते सिमेंट कॉन्क्रीटचे किंवा डांबरी रस्ते केले तर होईल. निव्वळ माती टाकून रस्ते करणारे जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांना परत परत पाठीशी घालून तसा काही प्रॉब्लेम होतो आणि रस्ते परत एका पावसाळ्यामध्ये खराब होतात. हा एक फार व्यवस्थितदृष्ट्या एक आहे, परंतु लोकांना त्याविषयी काही नाही. लोक आपले सहन करतात, कारण लोकांची सहनशीलता ही आजच लिहून आलं, त्यांची लोकांची जी सहनशीलता आहे ती जवळजवळ 40-50%, म्हणजे 50% लोक सहन करतात, म्हणजे कोणाविषयी काही तक्रार करीत नाही आणि आमदाराविषयी ना रस्ते बांधण्याविषयी. तसंच पाण्याच्या संदर्भामध्ये देखील हे कुणाकडे तक्रार करत नाहीत. आपल्या नशिबी आले भोग म्हणून तशा पद्धतीने ते उन्हाळ्यातील पाणी पुरवठा नसला तर 2-2, 4-4 मैलावरून महिला पाणी आणतात. म्हणजे महिलांच्या डोक्यावरचा जो हंडा उतरायला पाहिजे तो हे 4 वेळेस जरी राहिले मिनिस्टर म्हणून तरी काही ठिकाणी तो प्रकार, तो हंडा अद्यापपर्यंत उतरलेला नाही. हा एक भाग आहे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या सर्वदूर म्हणजे मतदारसंघातील प्रत्येक गावागावात पोहोचल्या पाहिजेत, पण त्याच्यामध्ये देखील अजूनपर्यंत बरेच लाभार्थी वंचित आहेत या योजनापासून आणि त्यांना अद्यापपर्यंत देखील या काही सुविधा मिळालेल्या नाही आहेत. म्हणजे त्या ज्या योजना आहेत त्या काही केंद्र सरकारच्या आहेत, काही एक योजना महाराष्ट्र शासनाच्या आहे, काही पंतप्रधान च्या नावाने आहेत आणि काही एक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या नावाने देखील आहेत. म्हणजे मुख्यमंत्री सडक योजना ती ला ला म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यामध्ये रस्ते करण्यासाठी ती उपयुक्त योजना आहे, ती मोठ्या प्रमाणात राबवणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरी संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यातून जे भाग आहे तो आता सध्या एक 1,500, 1000, 1,500 रुपये मिळतात महिन्याला, पण ते मामलेदारमार्फत दर महिन्याच्या महिन्याला वेळ पाहिजे. काही ठिकाणी एक साधारणपणे महिन्याला मिळतात, काय काही ठिकाणी 4-4, 6-6 महिने ते पैसे मिळत नाहीत. म्हणजे हा एक प्रकार महत्त्वाचा आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये देखील कारवाई केली पाहिजे की त्यासाठी जो निधी आहे तो एक वर्षभराचा निधी काढून ठेवून दर महिन्याला त्या लोकांना पैसे दिले गेले पाहिजेत. म्हणजे हा एक भाग आहे. आता दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेवरून आता बऱ्याचशा काही गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या बाबी आहेत त्याच्यामध्ये आता परत काही एक त्यामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण लाडकी बहीण योजना ही सर्वांसाठी राबवलेली होती आणि ती शेवटी 65 वर्षापर्यंत होती, परंतु ती आता म्हाताऱ्याने करायचं काय हा एक प्रश्न होता त्याच्यामध्ये. आणि आता परत सरकारचं बजेट देखील यामध्ये फार कमी प्रमाणामध्ये आहे. हे निवडून येण्यासाठी झालं होतं, परंतु आता त्याला अनेक अटी शर्ती लावून जास्तीत जास्त कमीत कमी महिलांना ती योजना म्हणजे त्याचा फायदा घेता येईल असे एक प्रकार सध्या सुरू झालेला आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघायचं, पहिल्यांदा या महायुतीनं ज्या योजना आहेत महत्त्वाच्या की शेतकरी सन्मान योजना आहे, त्यातून महिलाला वगळावं असं एक मंत्री म्हटला. त्यानंतर एक या दोन्ही योजनाचा लाभ एका महिलेने घेऊ नये असे लोक म्हटले. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हे आता परत महायुतीचे जे लोक आहेत ते थोडीशी पालटायला लागलेले आहेत, कारण त्यांनी जी आश्वासनं दिलेली आहेत ती त्यांच्याकडून पूर्ण होतीलच असं काही सध्या वाटत नाही आहे. आणि हे मंत्री देखील लोक आपले मध्यंतरीच्या एका मंत्र्यांनी आमदारांनी सांगितलं, लोक काही 2-5 हजार रुपयाचे हे करतात आणि त्याच्या संदर्भामधलं त्या एक संभाजीनगरच्या त्या मंत्र्याचं ते विधान हे फार मोठ्या पद्धतीचं झालेलं आहे. आणि दुसरं एका उपमुख्यमंत्र्याचं विधानही फार मोठं झालं आहे की तुम्ही काय मालक नाहीत आमचे, म्हणजे त्यावरून देखील काही गदारोळ होऊ शकतो. म्हणजे आता हे लोक वेगळं बोलायला लागलेले आहेत, तुम्ही काय आमचे मालक नाही आहेत मतदार मांडल्यानंतर, आम्ही काही तुमचे सालगडी नाही आहेत. त्यानंतर काही लोकांनी सांगितलं आम्ही तुमचे सालगडीच आहेत बाबा, आम्ही तुमचे सांगाल तशा पद्धतीनं काम करू. म्हणजे त्यांच्यामध्ये देखील आता वादविवाद होऊ लागलेले आहेत. आमचं ATM new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रात भारतात मराठी लोक मोठ्या उत्सुकतेने आणि लाखोच्या संख्येने बघत असतात, कारण आम्ही एक नवीन विचार देण्याचाही प्रयत्न करत असतो आणि लोकांचे प्रश्न अडीअडचणी मांडण्याचाही प्रयत्न करत असतो. तर अशा आमच्या या चॅनलला आपण एक शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा ना एक नेमकं काय बाबा याच्या संदर्भामध्ये इथं मंत्री झाले पण त्यांच्या व्यक्तिगत इस्टेटी वाढल्या का लोकांच्या इस्टेटी वाढल्या, त्यांचे प्रश्न सुटले का लोकांचे प्रश्न सुटले, म्हणजे हे देखील कॉमेंट करून आम्हाला कळवत जा. आणि या चॅनलला ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.